ते स्वप्न सुद्धा या ठिकाणी पूर्ण मी या करणार आहे. त्यानंतर सगळे जे जे आपल्या तालुक्यातील रस्त्याचे कामं असो, आपल्या तालुक्यात MIDC आणण्याचं काम असो, हे सगळे कामं भविष्यामध्ये या ठिकाणी होणार आहेत. कारण मी परवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना भेटले आणि साहेबांनी जेव्हा सगळ्या आमदारांचा त्या ठिकाणी सत्कार केला, तर साहेबांनी प्रत्येकाला फक्त रुमाल घातले, नमस्कार घातला आणि सगळे आमदार पुढे गेले. पण जेव्हा मी भाऊ स्टेजवर गेले, तेव्हा साहेबांनी माझा उल्लेख केला की संजना, तू निवडून येणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि तुझ्या तालुक्याला कुठल्याही निधीची कमतरता मी पडू देणार नाही, असा शब्द त्या दिवशी साहेबांनी त्या ठिकाणी वापरले. त्याच्या खूप आभार व्यक्त करते. मी खरं म्हटलं, आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यामागे एक हेतू होता, कारण तालुक्यातून मला सारखे फोन चालू होते की ताई, आभार दौरा कधी करणार, आमच्या गावात कधी येणार, आम्हाला कधी भेटणार. म्हणून मी ठरवलं की आपण.